नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ताज्या मेथीपासून मेथीचे थेपले बनवणार आहे. तर इथे मी 2 कप मेथी घेतलेली आहे. तर मेथीचे थेपले बनवण्यासाठी ज्यावेळेस आपण मेथी घेतो ना त्यावेळेस फक्त पानच घ्यायची, त्याची देठं वगैरे अजिबात घ्यायची नाहीत, तरच मेथीचे थेपले आहेत ते चांगले होतात आणि मऊ राहतात. तर इथे मी 2 कप ताजी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथी थेपला बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेले आहे. 4 मिरची कट करून घेतलेली आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि इथे मी 1 छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून बारीक करून घेणार आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामध्ये 2 चमचे पाणी ओतून त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पद्धतीने आपण बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. या पेस्टने मेथी थेपल्यामध्ये खूप छान चव येते. आता हे वाटण बाजूला ठेवून आपण ही मेथी आहे ना ती चिरून घेऊया. तर मेथी थेपले बनवण्यासाठी ना आपण मेथी एकदम अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर मेथी थेपला आहे ती गुजराती डिश आहे आणि अगदी छान अशी मेथी थेपले लागतात. आपण जर प्रवासामध्ये जात असेल तर अगदी 3-4 दिवस ही आपण अशा पद्धतीने मेथी थेपले बनवून घेऊन जाऊ शकतो. अजिबात खराब होत नाही, Tasty राहतात. इथे मी सर्व मेथी अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण ही मेथी आहे ना ती एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया आणि याच परातीमध्ये आपण मेथी थेपला बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. या वाटीने बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. तर बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे बनवून घेतलेलं हिरवी मिरची, जिरे आणि आल्याचं वाटण आहे ना ते घालून घेऊया. तुम्हाला जर याच्यामध्ये लसूण घालायचं असेल ना वाटण बनवताना तरी घालू शकता. इथे मी 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. याने काय होतं, या मेथी थेपल्याला छान कलर येतो. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. ती अशा पद्धतीने हातावर घेऊन थोडीशी अशी बारीक करून टाकायची आहे. कसुरी मेथी नक्की टाका, याने या थेपल्याला छान टेस्ट येते.
त्याचबरोबर इथे ना बारीक चिरून कोथिंबीरही टाकायची आहे. इथे मी एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तोही आपण अशा पद्धतीने हातावरती चोळून टाकायचा, बारीक करून टाकायचा आहे. ओवा टाकला म्हणजे काय होतं, हे मेथी थेपले आहे ते चवीलाही छान होतात, त्याचबरोबर पचायलाही हलके जातात. इथे मी 2 चिमूट हिंग घालून घेते. हिंगानेही अगदी छान अशी टेस्ट येते. आता हे साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी आहे ना त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्यामुळे काय होतं, हे पीठ आहे ते ओलं होतं, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण अजिबात पाणी न ओतताच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलेलं आहे. आता इथे मी कणिक मळून घेत आहे. तर थोडं थोडं इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं कोमट पाणी घेऊन जसं लागेल असं ही कणिक मळून घ्यायचं आहे. मेथीचे थेपले मऊ होण्यासाठी याच्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे. तर इथे मी तेलाच्या किटलीमधली जी पळी असते ना त्याने बरोबर 2 पळी भरून तेल ओतत आहे. तर इथे बघू शकता बरोबर 2 पळी तेल ओतलेलं आहे. तेल आहे ते असंच ओतायचं आहे, गरम न करताच ओतायचं आहे. इथे मी अगदी सॉफ्ट अशी मेथी थेपल्यासाठी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आहे ना ती 10 मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवायची आहे, भिजायला ठेवायची आहे. याच्यावरती असं झाकण ठेवून 10 मिनिट कणिक भिजण्यासाठी ठेवते. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपली कणिक ही अगदी चांगली भिजलेली आहे आणि आता आपण मेथी थेपले लाटून घेऊया. तर इथे मी एका साईडला कणिक ठेवून इकडे मी गव्हाचं पीठ घेते. थेपले लाटण्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण या कणकेपासून काय करायचं आहे, जेवढ्या आकारामध्ये मेथी थेपले बनवायचे आहेत ना तेवढ्या आकारामध्ये गोळे बनवून घेऊया. तर सुरुवातीला मी सर्व कणकेचे गोळे बनवून घेते. इथे मी गोळा आहे तो पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने लाटून घेते. मेथी थेपला बनवण्यासाठी अगदी पातळ असा रोटी लाटायची आहे, अजिबात जाड ठेवायची नाही. शकता मेथी थेपला लाटून घेतलेला आहे. तर अगदी पातळ असं कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, अजिबात जाड ठेवलेला नाही. इथे व्हिडिओमध्ये बघत असाल अगदी पातळ असा लाटलेला आहे. आता हा लाटलेला मेथी थेपला आहे ना तो मी इकडे एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काढून घेते आणि बाकीचेही मेथी थेपले लाटून या ताटामध्ये काढून घेणार आहे. सुरुवात शकता मी सर्व मेथी थेपले लाटून या ताटामध्ये काढून ठेवलेले आहेत. आता आपण हे सर्व मेथी थेपले चांगले भाजून घेऊया.
इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेत आहे. मेथी थेपला भाजण्यासाठी आपण तवा आहे तो चांगला हाय फ्लेमवरतीच गरम करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये मी मेथी थेपला टाकून घेते. मेथी थेपला तव्यामध्ये टाकला की 2 मिनिटांनी उलटायचा आहे. आणि या साईडने मी काय करणार आहे, थोडंसं तेल लावणार आहे. तुम्हाला हवं तरी बटर किंवा तूपही लावू शकता. तर मी अशा पद्धतीने याला तेल लावून घेते आणि तेल लावून झालं की परत आपण पलटून घ्यायचं आहे. आणि या साईडनेही चांगलं व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आणि मेथी थेपला आहे ना तो अगदी हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, मेथी थेपला आहे तो मऊ राहतो. तर दोन्ही साईडनी चांगला भाजून घेते. दोन्ही साईडनी मेथी थेपला चांगला भाजलेला आहे. आता हा चांगला भाजलेला मेथी थेपला एका प्लेटमध्ये काढते आणि अशाच पद्धतीने बाकीचेही मेथी थेपले भाजून घेणार आहे. इथे मी सर्व थेपले चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे का, थेपले भाजताना ना माझी मुलं म्हणत होती, आई खूप छान वास येत आहे. तर बघू शकता मी सर्व थेपले भाजून घेतलेले आहेत. आणि मी जेवढं साहित्य घेतलं होतं ना त्याच्यामध्ये बरोबर 15 मेथीचे थेपले बनवून तयार झालेले आहेत. तर हे मेथी थेपले आहे ना ते आपण टोमॅटोची चटणी बरोबर खाऊ शकतो किंवा एखाद्या लोणच्याबरोबर खाऊ शकतो. तर इथे मी लिंबाचं लोणचं बनवलेलं आहे, त्याच्याबरोबर ही मेथी थेपले खात आहे. बघू शकता हे लिंबाचं लोणचं अगदी छान दिसत आहे. या लिंबाच्या लोणच्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की तुम्ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी पहा. त्याचबरोबर इथे मी मेथी थेपल्याबरोबर खाण्यासाठी इथे मी अशी रसरशीत बटाट्याची भाजी केलेली आहे. या बटाट्याच्या भाजीबरोबर ही मेथी थेपले खायला छान लागतात. तर तुम्हाला इथे दाखवते, अगदी मऊ असे मेथी थेपले तयार झालेले आहेत. तर बघू शकता अगदी मऊ असे थेपले तयार झालेले आहेत. इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत मेथी थेपला तयार झालेला आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान Tasty तयार झालेला आहे. आणि हे मेथी थेपले आहेत ना आपण 4-5 दिवस प्रवासामध्येही नेऊ शकतो. आता अगदी छान मेथी थेपला दिसत आहे आणि लोणच्याबरोबर खायला तर अप्रतिम लागतात, Tasty लागतात. रसरशीत बटाट्याची भाजी बनवलेली आहे ना त्याच्याबरोबरही खायला अगदी Tasty लागतात. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत मेथी थेपले बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडतील.
तुम्हाला ही मेथी थेपलेची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.